दादा.
नमस्कार.
आज 20 ऑगस्ट 2025, नारायणगाव तरकारी मार्केटला बाजारभाव काय मिळाला?
आज 2 दिवस सततच्या पावसामुळं आवक फारच कमी आहे. 20 ते 25 टक्क्याची आवक आहे आज. आवक नाही आहे, त्याच्यामुळं बाजारभावसुद्धा स्थिर आहेत. असं नाही की आवक कमी आहे तरी पण बाजारभावसुद्धा स्थिर आहे. आज नवल मिरची झालेली आहे 20 रुपयापासून 25 रुपये किलोपर्यंत. वाटाणे झालेले आहेत 70 रुपये किलोपासून 80 रुपये किलोपर्यंत. कोबे झालेले आहेत 30 रुपयापासून 60 रुपये 10 किलोपर्यंत. फ्लावर झालेले आहेत 200 रुपये 10 किलोपर्यंत. शिमला मिरची झालेली आहे 15 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत. बटाट्याचे बाजार खाली आलेले आहेत, 15 रुपये 16 रुपये किलो बटाटे आलेले आहेत. दुधी भोपळे झालेले आहेत, चांगले दुधी भोपळे 15 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. डांगर भोपळ्याची आवक नाही आहे. डांगर भोपळे 70 रुपये 10 किलोपासून 100 रुपये 10 किलोपर्यंत आहेत. चवळे झालेले आहेत 20 रुपये किलोपर्यंत. तोंडली झालेली आहे 40 रुपये, चांगली कळी तोंडली 40 रुपये किलोपर्यंत. त्याच्यानंतर ज्वेलरी मिरची झालेली आहे 45 रुपये किलोपर्यंत. काळी मिरची झालेली आहे 60 रुपये किलोपर्यंत, चांगल्या काळ्या मिरच्या. अजून शेवगे झालेले आहेत 20 रुपये किलो, 25 रुपये किलो. अजून गवारी झालेली आहेत, चांगले पाला गवारी, पातळ गवारी 60 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. फरशा झालेल्या आहेत 35 रुपये किलोपर्यंत, तारेवरची फरशी चांगली.
लसूण?
बाकी आज पावटे झालेले आहेत 30 रुपये किलोपर्यंत. राजमे, चांगले राजमे 40 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत. दुसरं काय आवक काय त्याची फार कमी आहे.
लसूण? लसूण?
लसणाचे बाजार स्थिर आहेत, ते बाहेरून लसूण येतात. लसणाचे बाजार MP वरून लसूण येतात. लसणाचे बाजार गोळे लसूण असेल तर 70 रुपये किलोपासून 80 रुपये किलोपर्यंत आहेत.
बीट?
बीट नाही आज बाजारामध्ये बघायला. थोडेफार जे बीट आहेत ते 20 रुपये किलोपर्यंत आहेत बीट.
काकडी?
मग काकडी, हिरवी काकडी 30 रुपयापासून 50 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे. आणि सफेद काकडी आज बघायला नाही आहे मार्केटमध्ये.
दोडका?
दोडक्याचे बाजार, चांगले दोडके 20 रुपये किलोपर्यंत झालेले आहेत.
कांदे?
कांद्याचे बाजार, चांगले कांदे आळेफाटा मार्केटात 200 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत.
वालवड?
वालवड नाही आलेली मार्केटमध्ये, तरी पण चांगली वालवड 450 ते 550 रुपये आलेली. कारली, चांगली कारली 15 रुपये किलोपासून 25 रुपये किलोपर्यंत झालेली आहे. आणि मक्याचे आजचे बाजार, चांगला मका 10 रुपये किलोपर्यंत आहे. बिट्टी जर असेल तर 4 रुपये 5 रुपये किलोपर्यंत आहे.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला आहे?
सगळ्यात जास्त बाजारभाव तुम्हाला वाटाण्याला भेटेल. त्याच्यानंतर फरशीला पण चांगले बाजारभाव आलेले आहेत आज. वाटाणा, फरशी, राजमा यांना चांगले बाजारभाव आहेत. दुसरे बाजार स्थिर आहेत.
किती बाजार आहे वाटाणावरचे?
वाटाणे, चांगले वाटाणे गोल्डन असेल तर 80 रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे.
सगळ्यात कमी बाजारभाव?
सगळ्यात कमी बाजारभाव आज काकडीला सगळ्यात कमी बाजारभाव.
आवक कशामुळे कमी?
पाऊस, पावसामुळे आवक कमी आहे. 2 दिवस सततच्या पावसामुळे आज आवक नाही.
धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण शेतीविषयक, सामाजिक, आर्थिक, राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.